उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडे तीन हजाराहून अधिक जात प्रमाणपत्रे प्रलंबित असून सर्व पुरावे पूर्ण करूनही अडवणूक होत असल्याचा आरोप महादेव कोळी समाजाने केला आहे. यामुळे समाजातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून प्रजासत्ताक दिनी पुन्हा नदीपात्रात सामूहिक जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा मराठवाडा सकल आदिवासी महादेव कोळी जमातीचे नेते इन चंद्रहास नलमले यांनी दिला आहे. पूर्वी तेरणा नदीपात्रात समाजाने जलसमाधी आंदोलन केले होते. भाजपाचे नेते व अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले होते. मात्र सध्या एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा, रक्तनाते यासारख्या जाचक अटी लावून प्रस्ताव परत पाठवले जात आहे. समाजाने यापूर्वी मुंडन व दळणवत आंदोलनही केले होते. प्रलंबित मागणीपत्रे तात्काळ निर्गमित न केल्यास आगामी आंदोलन अधिक तीव्र असेल, असा इशारा नलमले यांनी दिला आहे.
करता इलेक्शनच्या मॅटर इलेक्शन टायमामध्ये आम्ही असणारं आमचं आंदोलन स्थगित केलं होतं आणि त्यावेळेस असणारं आम्हाला एस डी ओ साहेबांनी दोन्ही असणाऱ्या आमदारांनी एक शब्द दिला होता की तुमचे जातीचे प्रमाणपत्र आम्ही आमच्या असणारे विधानसभा औसा मतदारसंघाचे अभिमन्यू पवार साहेब आणि निलंगा मतदारसंघातले संभाजीराव पाटील साहेब या दोन्ही लोकांनी आम्हाला असणाऱ्या नेत्यांनी आम्हाला शब्द दिला होता की तुमचे जातीचे प्रमाणपत्र आम्ही देऊ घालूत आणि द्यायला लावूत असं सांगितलं गेलं होतं.
नावे सांगा आमदार.
आणि त्या पद्धतीनं संभाजी पाटलांना सांगितल्याच्या नंतर काही असणारे जातीचे प्रमाणपत्र इलेक्शनच्या अगोदर देण्यात आले, परंतु नंतरच्या काळामध्ये इलेक्शन झाल्याच्या नंतर हे असणारे एस डी ओ असणारे आमचे जातीचे प्रमाणपत्र देत नाहीत, वेगवेगळ्या त्रुटी काढतात आणि सत्तावीस ते अठ्ठावीस जातीचे प्रमाणपत्र टी सीच्या आधारे आणि जात प्रमाणपत्राच्या आधारे दिले होते. आता मात्र व्हॅलिडिटी धारक असून सुद्धा देखील त्या लोकांना नाकारतात, असणार पुन्हा ज्या लोकाला जात प्रमाणपत्र जोडे त्यांचंसुद्धा नाकारलं जात आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला जातीचे प्रमाणपत्र चालू झाले पाहिजे, दिलं गेलं पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी आज बैठक घेतलेली. तिच्या माणसाला सर्टिफिकेट देता येत नाही असं कोणी चर्चा जरी करत असलं तर आम्ही मूळ महादेव कोळी आहोत. या असणाऱ्या नळदुर्गापासून ते गोदावरीच्या पट्ट्यापत्र आमचा समाज असणारा पसरलेला आहे. एकोणीसशे शहात्तरला क्षेत्रबंधन उठलेला आहे. मधुकर पिचडच्या टी सीला कोळी अशी नोंद असताना त्याला एस टीचं सर्टिफिकेट दिलं जातं. आमच्या मराठवाड्यातल्या टोटल समाजाच्या लोकावाच्या आताच्या नोंदी महादेव कोळी आहेत, मल्हार कोळी आहेत, त्यांच्या तरी कमीत कमी असणाऱ्या टी सीच्या आधारे त्यांना जातीचं प्रमाणपत्र शासनाने दिलं पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक सूडबुद्धीनं या ठिकाणी आमचं असणारे जातीचे प्रमाणपत्र देण्याचं इथल्या निलंग्याची एस डी ओ टाळाटाळी करत आहेत.
आणि नव्याण्णव पर्यंत विना अट प्रमाणपत्र मिळत होते, नव्याण्णवच्या नंतरच कसं बंद झालं?
अनेक आंदोलन केलो, आता पुढे अनेक आंदोलन केलं तुम्ही, आता पुढे आंदोलन करायचं समाजाचं.
जर या ठिकाणी माननीय डेप्युटी साहेबांनी आमच्या जातीचे प्रमाणपत्र वेळेवर नाही दिल्यामुळं आमच्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ लागलेलं आहे. इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील आणि कुण्या जातीचे विद्यार्थी असतील त्याचं नुकसान होऊ लागले. म्हणून आम्ही यांना विनंती वेळोवेळी केली की जातीचे प्रमाणपत्र लवकरात लवकर द्या. नाही जर देत असतील तर आम्ही आमचं आंदोलन हे इलेक्शनपुरतं मर्यादित थांबविलं होतं, आता पुन्हा तीव्र अशा प्रकारचं आंदोलन करणार आहोत. एस डी ओ साहेबांना आमच्या जातीचे प्रमाणपत्र दिलेच पाहिजे. अहो मला एक विषय आठवला आहे ठिकाणी भाऊ, जातीच्या बाहेरचा माणूस मराठा असेल, ब्राह्मण असेल आणि कोणत्या जातीचा माणूस असेल, तो माणूस महादेव कोळी जातीचं प्रमाणपत्र काढून घेतोय. मग त्या टायमाला ह्यांनी डोळे झाकून बसले असतात का? आणि आम्ही कोळी असून बोंब मारतोय, आम्ही महादेव कोळी आहोत, महादेव कोळी आहोत म्हणून वेळोवेळी आंदोलन करतोय. आम्हा लोकांना बोगस म्हणलं जातं किंवा आम्हा लोकांना असणाऱ्या या ठिकाणी जाचं काठी लावलं जातात आणि आम्हा लोकांना या ठिकाणी विनाकारण हे असे असणारे एस डी ओ लोक येऊन त्रास देतात. मागल्याच काळामध्ये जातीचे प्रमाणपत्र भेटत होते. ज्या टायमाला शोभाताई बेंजर शोभाताई असणाऱ्या इथं जे डेप्युटी जाधव मॅडम होत्या त्या काळामध्ये आम्हाला जातीचे प्रमाणपत्र भेटत होते, सर्रास भेटत होते.
जाधव. नव्याण्णव.
परंतु हे असणारे झाडके साहेब आल्यापासून झाडके साहेबाला आमच्या समाजाबद्दल द्वेष निर्माण झाला, स्पष्ट सांगतोय मी. का तर गेलेल्या माणसाला त्यांनी माणुसकीची सुद्धा वागणूक देत नाहीत. मी शिक्के माराय बसलोय का, मी असणार तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही, अशा प्रकारची आरावीची भाषा करतात त्यांनी. आणि म्हणून माझी विनंती आहे संभाजी पाटलाला आणि अभिमन्यू पवार साहेबांना की आमच्या समाजातल्या महादेव कोळी लोक हे जर खोटे असतील तर त्यांनी सिद्ध करून दाखवा हे इथं असेपर्यंतच आम्ही खोटे कसे आहोत, अन्यथा यांची तात्काळ बदली करून दुसऱ्या ठिकाणी माणूस नेमवावा, हे जेणेकरून आमच्या समाजाच्या लोकांना नुकसान होणार नाही. असे मजूर माणसं या ठिकाणी जर समाजाला असणारी विटी धरत असतील, गोरगरीब लोक जातात त्या ठिकाणी सर्टिफिकेट मागण्यासाठी, अज्ञानी लोक जातात त्या ठिकाणी दाखल केलेलं कोणाचं सांगण्यावर, परंतु त्यांना त्या ठिकाणी एकदम मजूरची वागणूक देतात, आरवीची भाषा बोलतात. हे झाडके साहेबाला शोभत नाही, मी स्पष्ट या ठिकाणी सांगतोय. आणि जर आमच्या जातीचे प्रमाणपत्र पंचवीस ते अठ्ठावीसच सर्टिफिकेट इलेक्शनच्याच अगोदर ह्यांनी कसं काय दिले, तिच्या माझ्याकडे पुरावे आहेत. त्यांच्याकडे फक्त टी सी आणि वडिलाचा भावाचा पुराव्याच्या आधारे त्यांनी दिलेले आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत. आणि आता मात्र त्यांनी वेगवेगळे नियम लागू करतात आणि लोकांना फेटाळत पण नाहीत, त्यांच्या त्रुट्या काढून त्यांनी असणारं तहसीलदारकड आणि वेगवेगळ्या लोकांकडे पाठवत आहेत. म्हणून ही चुकीची पद्धत आहे.
किती प्रलंबित आहेत?
आतापर्यंत असणारे सर्टिफिकेट तीन हजार तीसच्या जवळपास सर्टिफिकेट दाखल केले होते, त्याच्यापैकी पंचवीस ते तीसच सर्टिफिकेट भेटल्यात. तीन हजार एकोणीस ते तीन हजार सर्टिफिकेट या ठिकाणी प्रलंबित पडलेले आहेत.
काय कारण?
कारण त्याचे असे आहेत की त्यांनी म्हणतात तुम्ही पन्नास वर्षा पुरावा सादर करा. आम्ही म्हटलो पन्नास वर्षा पुरावा मागायचा अधिकार नाही तुम्हाला साहेब, आमच्याकडं जातीचं प्रमाणपत्र आहे, हे दाखविल्याच्या नंतर ते मला माहीत नाही, तुम्हाला सांगायची गरज नाही, मी तर शिक्के मारायला बसलेला नाही आणि तुम्ही आमच्याकडे जे मी मागतोय ते डॉक्युमेंट दिलं पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. म्हणजेच पन्नास वर्षा पुरावा किंवा वैधता, वैधता जरी दिलं तरी एखाद्या असणाऱ्या कुटुंबातल्या व्यक्तीला जमीन राहत नसते आणि म्हणून त्याची वैधता वंशावळ जुळत नाही, म्हणून त्याला देखील त्यांनी डावलण्याचा प्रयत्न करत असतात. ही चुकीची